नाशिक शहरात खड्ड्यांचं साम्राज्य वाढल्यानं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पेठ फाटा येथे जन आक्रोश आंदोलन. नाशिक शहरात प्रहार स्टाईलनं शहर प्रमुख श्यामभाऊ गोसावी यांच्या नेतृत्वात पेठ फाटा येथे 19 डिसेंबर रोजी जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. शहरात रस्त्यावर जागोजागी बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रचंड खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी तर खड्ड्यात माती टाकून खड्डे बुजवण्याचे प्रयत्न महानगरपालिकेद्वारे केले गेले. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले, त्यात निष्पाप नागरिकांचा जीव गेलाय. तसेच लोकांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. परंतु नाशिक शहर बांधकाम विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांचा प्रचंड मनस्ताप होत आहे. याला नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना जबाबदार धरले जात आहे. नागरिकांच्या मनस्तापाची दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे पेठ फाटा येथे जन आक्रोश आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांचं नाव काळ्या यादीत समाविष्ट करावे, तसेच पुढील 8 दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची विनंती केली आहे. अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनानं नोंद घेण्यात यावी. या प्रसंगी दत्तू बोडके, अनिल भडांगे, समाधान बागल, श्याम गोसावी, वैभव रोकडे, निवृत्ती धात्रक, शोभाताई काळे, कल्पेश शिंदे, ललित पवार, बाळासाहेब घुगे, पंकज बैरागी, कैलास चव्हाण, प्रमोद केदारे, शिल्पाताई झारेकर, जगदीश चौधरी, नामदेव जाधव, जोशना सोनार, तमसुम शेख, जब्बर शेख, श्याम पातडे, प्रेम अग्रवाल, सोमनाथ मल्ले, ऋषिकेश गोडसे, मनीषा पाटील, सुनील पाटील, अर्चना खराटे, माधव खराटे आंदोलन प्रसंगी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज नेटवर्क, नाशिक.